रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत और्नाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. सत्तेचाळीस वर्षाची परंपरा असलेली गडहिंग्लज लोकशिक्षण व्याख्यानमालेमध्ये मुंबई येथील डॉक्टर मृदुला जोशी यांचं जरी असेल गीत हे या विषयावरील व्याख्यानानं गडहिंग्लजकरांना अगदी मंत्रमुग्ध केलं. हे व्याख्यान ऐकल्यानंतर गाणं कसं ऐकावं हे आम्ही आज शिकलो, त्याबद्दल मॅडमचं खरोखर धन्यवाद. यावेळी मॅडमनी गाणं चळवळीबद्दल सांगितलं की गाणाची एक चळवळ त्या चालवतात आणि ती चळवळ नेमकी काय आहे ते आपण आता प्रत्यक्ष मॅडमांच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
धन्यवाद. आज इथे अतिशय आनंद झाला, कारण अशा ऐतिहासिक व्याख्यानमालेचं आयोजन करणं सोपी गोष्ट नाही. त्यासाठी मी नगर परिषदेचे साने गुरुजी व्याख्यानमालेचे मनापासून आभार मानते. माझी चळवळ जी आहे ती गाणं जाणकारीने ऐकणं हा त्याचा विषय आहे. आपण नेहमी गाणी ऐकतो, पण वरवर ऐकतो, म्हणजे त्यात खोलात आपण जात नाही. आपल्याला असं वाटतं की गाणं हे फक्त करमणूक करण्यासाठी आहे. तर जरी संगीत हे करमणूक करण्यासाठी असलं, तुमचं मन शांत करण्यासाठी असलं, विरंगुळा म्हणून असलं, तरी ते जेव्हा निर्माण होतं त्यामागे काही सौंदर्यशास्त्रीय हेतू असतात. त्यामागचं सौंदर्यशास्त्र जर आपण समजून घेत गेलो, थोडक्यात आपल्याला आवडणारं गाणं सुंदर का आहे हे जर आपल्याला कळत गेलं तर नवीन नवीन ऐकताना गाणीसुद्धा आपल्या मनात ते मुद्दे येतात आणि मग तेच गाणं तुम्हाला आणखीन सुंदर वाटायला लागतं. त्याचा खरा आनंद तुम्हाला मिळतो आणि तो शतगुणित होतो. हा आमचा अनुभव आहे. तर माझं संशोधन, माझं लिखाण, माझं सादरीकरण सगळं याच हेतूने प्रेरित आहे आणि आज मला त्यामुळे इथे मराठी संगीतकारांवर आणि काही हिंदी संगीतकारांवर बोलण्याची संधी मिळाली. आणि जेव्हा आपण असं लाईव्ह बोलतो त्याची काही गोडी वेगळी असते, कारण लगेच श्रोत्यांचा थेट प्रतिसाद मला कळतो आणि तो आज मला गडहिंग्लजमध्ये प्रचंड भरभरून प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल अतिशय मी आनंदी आहे. धन्यवाद.
मॅडम, आत्ताच तुम्हाला लता मंगेशकर अवॉर्ड मिळालेला आहे, काय सांगाल?
माझ्या आयुष्यातला फार म्हणजे मोठा सुवर्णाचा क्षण आहे हा, की ज्या स्वरांची मी आराधना केली जन्माला, जेव्हा मला कळायला लागलंय तेव्हापासून मी लताबाईंच्या आवाजाचा अभ्यास केला, त्यावर मी संशोधन केलं, मी पुस्तक लिहिलं. पण मला साक्षात लताबाईंचा आशीर्वाद असा कधी मिळेल असं मला वाटलं नव्हतं. पण माझ्या संशोधनाची दखल मंगेशकर कुटुंबाने घ्यावी यासारखं भाग्य नाही आणि त्यासाठी मला मंगेशकर घराण्याकडून आणि एम आय टी पुणे यांच्याकडून हा लता मंगेशकर पुरस्कार मिळाला. मी धन्य झाले, पण माझी जबाबदारीही वाढली आहे, त्याची मला जाणीव आहे.
तुम्ही हे कार्यक्रम करत असता, मराठी, हिंदी किंवा इतर कोणत्याही भाषेतलं तुमचं सगळ्यात आवडतं गाणं कुठलं आणि त्याच्यात दोन ओळी आम्हाला ऐकवा.
दोन ओळी मी कुठल्याही गाण्याच्या म्हणू शकते, पण ते सगळ्यात आवडतं आहे असं मला सांगता येत नाही, कारण मला प्रत्येक गाणं आवडतंच आणि अशी कैक गाणी आहेत. पण मी म्हटलं तसं माझ्या एक आयुष्याचं गाणं म्हण बनून गेलं आहे, माझं थीम सॉन्ग आयुष्याचं, तेच रहे ना रहे हम, कारण तीच माझी चळवळ आहे, तेच माझं पहिलं पुस्तक आहे, त्यामुळे मी त्याच गाण्याच्या ओळी ऐकवते. रहे ना रहे हम महका करेंगे, बनके कली बनके सबा बागे वफा में, रहे ना रहे हम.
आजचा कार्यक्रम खूपच सुंदर होता, आगळा वेगळा होता, कारण आजपर्यंत गाणी हे आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक बनला आहे संगीत. आणि संगीतांना आपण म्हणजे आनंदी असलो तरी संगीत ऐकतो, दुःखात असलो तरी संगीत ऐकतो, सॅड असलो तरी संगीत ऐकतो, पण ते ऐकतोय फक्त, पण त्याच्या पाठीमागचं ज्या त्या लेखकाच्या, त्या गायकाच्या, त्या संगीतकाराच्या ज्या भावना असतात त्या भावना आपल्याला एवढ्या खोलवर कधी समज समजत नव्हत्या, उमजत नव्हत्या. पण आज डॉक्टर मृदुला दाढे यांच्यामुळं प्रत्येक गाण्यातलं किंवा प्रत्येक कडव्यातलं भावना, ज्या लेखकाच्या भावना, संगीतकाराच्या भावना ह्या आम्हाला खोलवर असं कळायला लागल्या. मॅडमांचा आज कार्यक्रम ऐकला आणि ऐकल्यानंतर आम्हाला असं वाटलं की उद्या जेव्हा मी मॅडमांनी गायलेले किंवा सांगितलेलं गाणं ऐकेन त्यावेळेला त्याचा जो भाव असेल तो खरोखर पूर्ण अर्थपूर्ण असेल, भावपूर्ण असेल, की त्यातलं प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कडवं आम्हाला उमगलेलं असेल. आणि त्यामुळं आज या कार्यक्रमासाठी मला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी बोलावण्यात आलं. त्यामुळं नगरपालिका, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष असेल, सर्व नगरसेवक, नगरसेविका आणि आपल्या गडहिंग्लज नगरपालिकेच्या सर्व स्टाफचा मी.
मॅडमचं मी आधीपासून ऐकलेलं आहे, यूट्यूबला बघितलेलं आहे आणि त्या खूप त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे. म्हणजे प्रत्येक संगीतकारांचा त्यांनी बारकाईनं अभ्यास केलेला आहे त्यामध्ये. आणि आत्तासुद्धा ऐकताना मला प्रत्यक्ष जे बघितलं ना ते खूप अनुभव मला खूप छान वाटला. आणि त्यांचा जो अभ्यास अगदी म्हणजे गायकांचा पण आहे, कवींचा आहे, शिवाय संगीतकारांचा आहे, असा अभ्यास म्हणजे खूपच वेगळी असं त्यांनी डॉक्टरेट मिळवलेली आहे. आणि मला खूप अभिमान वाटतो त्याबद्दल की त्या असं म्हणजे अशा प्रकारचा अभ्यास पण आहे आपल्या ह्याच्यामध्ये आणि आपण तो करायला पाहिजे. त्या मग व्ह्यूनं आपण त्या गाण्यांकडं आणि त्या शब्दांकडं आपण तो लक्ष देऊन ते ऐकलं पाहिजे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.